योहान शुभवर्तमान याचा 11वा अध्याय आणि त्याचं 38 ते 44 वचन कृपया कोणीतरी वाचावे.
येशू पुन्हा म्हणत हळूहळू कबरेकडे आला. ती गुहा होती आणि तिच्या तोंडावर धोंड ठेवलेली होती. येशूने म्हटले, धोंड काढा. त्या मृताची बहीण मार्था त्याला म्हणाली, प्रभूजी, आता त्याला दुर्गंधी येत असेल, कारण त्याला मरून 4 दिवस झाले आहेत. येशूने तिला म्हटले, तू विश्वास ठेवशील तर देवाचे गौरव पाहशील असे मी तुला सांगितले नव्हते काय? यावरून त्यांनी धोंड काढली. तेव्हा येशूने दृष्टी वर करून म्हटले, हे बापा, तू माझे ऐकले म्हणून मी तुझे आभार मानतो. मला माहीत आहे की तू सर्वदा माझे ऐकतोस, तरी जो लोक समुदाय सभोवती उभा आहे त्याच्याकरिता मी बोललो, ह्यासाठी की तू मला पाठविले आहे असा त्यांनी विश्वास धरावा. असे बोलून त्याने मोठ्याने हाक मारून म्हटले, लाजरा, बाहेर ये. तेव्हा जो मेलेला होता तो बाहेर आला. त्याचे हातपाय प्रेत वस्त्रांनी बांधलेले व तोंड रुमालाने वेष्टिलेले होते. येशूने त्यांना म्हटले, ह्याला मोकळे करून जाऊ द्या.
पुष्कळ ख्रिस्ती लोक ह्या लाजाराप्रमाणे त्यांची अवस्था असते. 4 दिवस मरून गेलेले असतात, त्यांच्या जीवनाला दुर्गंधी येत असते. खरंच येते हो. असे काही लोक आहेत आपल्या मंडळीमध्ये, त्यांच्यावर बोलायला लागलं ना किळस वाटते, इतकं वाईट बोलतात, इतकं घाणेरडं बोलतात. आणि असं नाही की कुठेतरी गार्डनमध्ये बोलतात, चर्च सुटल्यावर सुरू होते त्यांचं, इतकं वाईट बोलतात. ते पाळक असा किंवा हे असं, ते कमिटी असं, ते चर्च असं, ते मंडळी अशी, भयंकर काही ना काही त्यांचं चालूच असतं. दुर्गंधी, कारण आध्यात्मिकरित्या पूर्ण मेलेले असतात, मरून 4 दिवस झालेले असतात. ती मार्था लाजाराची बहीण येशू ख्रिस्ताला म्हणाली, बाबा बाबा 4 दिवस झाले त्याला दुर्गंधी सुटली असेल, तुम्ही धोंड काढली तर सगळा वास येईल बाहेर. कारण येशू ख्रिस्ताने सांगितलं ना, त्या गुहेवरती धोंड काढायचे ते प्रेत ठेवलं होतं. प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला हाक मारली, लाजारा बाहेर ये. हे इस्रायल लोकांची जी पद्धत असते, प्रेत जेव्हा होतं तेव्हा त्याला वस्त्रात गुंडाळलेलं असतं, तोंड रुमालाने बांधलेलं असतं. प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान जेव्हा झालं, जेव्हा ते कबरेमध्ये गेले पेत्र आणि योहान, तेव्हा त्यांना तेच दिसलं. त्या ज्या कापडामध्ये त्याला गुंडाळलेलं होतं ते घडी करून एका बाजूला ठेवलं होतं आणि ज्या रुमालाने त्याचे तोंड बांधलं होतं तो पण एका बाजूला होता. सेम इकडं आहे. पुष्कळ लोक माझ्या प्रिय बंधू भगिनींनो इतके आध्यात्मिकरित्या मेलेले असतात, खरोखर त्यांचं सगळं शरीर जवळ प्रेत वस्त्रामध्ये बांधल्यासारखं असतं. सूटबूट घालतील, भारी भारी कपडे घालतील, परंतु आध्यात्मिकरित्या प्रेत वस्त्रांनी ते गुंडाळलेले असतात. त्यांचं तोंड रुमालाने बांधलेले असतात, मेलेले असतात. परंतु अशा लोकांना सुद्धा जिवंत करणारा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त. Praise the Lord, hallelujah.
फक्त एक हाक प्रभू येशू ख्रिस्ताने मारली, लाजारा बाहेर ये, लाजारा बाहेर ये. लाजाराने त्याला विनंती नाही केली माझ्या प्रिय बंधू भगिनी, तो तो मेलेला होता. पण त्याच्या बहिणी त्याच्याबरोबर बोलल्या प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने त्याने एक फार महत्वाची गोष्ट मार्थेला सांगितली, तू विश्वास ठेवशील तर देवाचे गौरव पाहशील असे मी तुला सांगितले नव्हते काय? तू विश्वास ठेवशील तर देवाचे गौरव पाहशील. त्या दिवशी मार्थेनेच नव्हे, मरियेनेच नव्हे, जितके यहुदी लोक तिथे रडायला आले होते, त्या प्रेत त्या घराकडे आले होते, त्या गुहेकडे आले होते, त्यांनी देवाचं गौरव पाहिलं. कारण 4 दिवसापूर्वी मेलेला लाजार कबरेतून बाहेर आला, तसाच अवस्थेत आला. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलेला, ते कपडे काढा, मोकळे करून झालं. येथे फार मोठा संदेश आपल्या सर्वांसाठी आहे माझ्या प्रिय बंधू भगिनींनो. जर आपल्या मनात वाटत असेल की असे कितीतरी लोक आपल्या मंडळीमध्ये आहेत, चला बाहेरचे तर जाऊ द्या, आपल्याच आहेत की त्यांनी आध्यात्मिकरित्या मृत झालेले आहेत, त्यांच्या जीवातून त्यांच्या शरीरातून दुर्गंधी येत आहे, पापाची दुर्गंधी येत आहे, तर अशासाठी तुम्ही प्रार्थना करा. मार्था, मरिया आणि प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर बोलले म्हणजे जणू काय त्यांनी प्रार्थना केली. आज आपण जर अशा लोकांसाठी प्रार्थना केली तर त्यांच्या जीवनामध्ये परमेश्वर बदल करेल, येशू ख्रिस्त त्यांना जिवंत करेल, येशू ख्रिस्त त्यांना जिवंत करेल, त्यांच्यात परिवर्तन होईल, त्यांच्यात बदलाव होईल, पालट होईल तुमच्या प्रार्थनेमुळे. पण तुमचा विश्वास पाहिजे. विश्वासाने प्रार्थना करा, विश्वासाने प्रार्थना करा. मला एक वचन नेहमी आवडतं, याकोबाच्या पत्रात शेवटचं, काय म्हटलेलं आहे 17व्या वचनात, याकोब 5:17, एलिया आपल्यासारखा स्वभावाचा मनुष्य होता, आपल्यासारखा स्वभावाचा मनुष्य एलिया, त्याने पाऊस पडू नये अशी आग्रहाने प्रार्थना केली आणि 3.5 वर्षे पृथ्वीवर पाऊस पडला नाही. पुन्हा त्याने प्रार्थना केली तेव्हा आकाशाने पाऊस पाडला आणि भूमीने आपले फळ उपजविले. आणि पुढे याकोब म्हणतो, माझ्या बंधूंनो, तुम्हामधील कोणी सत्यापासून बहकला आणि त्याला कोणी मार्गाने फिरविले तर पापी माणसाला त्याच्या चुकलेल्या मार्गापासून जो फिरवितो त्याचा जीव मरणापासून वाचवील व पापाची रास झाकील, हे ध्यानात घ्या. ह्याच्या आधीच तो म्हणतो, विश्वासाची प्रार्थना दुखणाईचा सुद्धा वाचवील, प्रभू त्याला उठवील. कलमेने आहे आध्यात्मिक दृष्ट्या प्रभू त्याला उठवील. लाजारासारखी त्याची परिस्थिती आहे आणि त्याने पापे केली असली तरी त्याला क्षमा मिळेल. Praise the Lord. आणि तिसरी जी व्यक्ती त्रैक्यामध्ये आहे पवित्र आत्मा. पवित्र आत्मा सुद्धा आपल्या जीवनामध्ये माझ्या प्रिय बंधू भगिनींनो पुनरुज्जीवन आणते. रोमकरास पत्र याचा 8वा अध्याय त्याची 11 ते 13वी वचन. रोमकरास पत्र 8वा अध्याय शेवटचाच भाग घेऊ मग आपण संपू. रोमकरास पत्र याचा 8वा अध्याय 11 ते 13 ही वचने.
ज्याने येशूला मेलेल्यातून उठविले त्याचा आत्मा जर तुम्हामध्ये वस्ती करीतो, तर ज्याने ख्रिस्त येशूला मेलेल्यातून उठविले तो तुम्हामध्ये वस्ती करणाऱ्या आपल्या आत्म्याने तुमची मर्त्य शरीरे जिवंत करील. तर मग बंधुजन हो, आपण ऋणी आहो खरे, तरी देह स्वभावाप्रमाणे जगावयाला देह स्वभावाचे ऋणी नाही. कारण जर तुम्ही देह स्वभावाप्रमाणे जगलात तर तुम्ही मरणार आहात, परंतु जर तुम्ही आत्म्याने शरीराची कर्मे ठार मारतील तर जगाल.
किती सुंदर वचन आहे, किती अर्थपूर्ण वचन आहे. ज्याने म्हणजे ज्या पित्या परमेश्वराने येशूला मेलेल्यातून उठविले त्याचा आत्मा जर तुम्हामध्ये वस्ती करतो, म्हणजे देवाचा आत्मा, पवित्र आत्मा. लक्षात ठेवा, पवित्र आत्म्याला भरपूर नाव आहे. सत्याचा आत्मा आहे, देवाचा आत्मा आहे, येशूचा आत्मा आहे. तो आत्मा, देवाचा आत्मा जर तुम्हामध्ये वस्ती करतो, तर ज्याने ख्रिस्त येशूला मेल्यातून उठविले तो तुम्हामध्ये वस्ती करणाऱ्या आपल्या आत्म्याने तुमची मर्त्य शरीरे ही जिवंत करेल. आध्यात्मिक शरीरे जी मर्त्य झालेली आहे ती तो जिवंत करेल. त्याने आपल्या पुत्राला प्रभू येशू ख्रिस्त तर जगाच्या पापामुळे तो मरण पावला, जगाचं पाप त्याने वधस्तंभावरती वाहून नेलं, त्याला पिता परमेश्वराने जिवंत केलं. तोच आत्मा आपल्याला सुद्धा जिवंत करू शकतो. म्हणून संत पौल म्हणतो, तर मग बंधुजनो आपण ऋणी आहोत खरे. हिंदीमध्ये त्याला म्हणतो कर्जदार. आपण कर्जदार आहोत कोणाचे? तरी देह स्वभावाप्रमाणे जगावयाला देह स्वभावाचे ऋणी नाही. आपण देह स्वभावाचे कर्जदार नाहीये की आपलं शरीर जसं सांगतंय तसं आपण वागावं. पुष्कळ लोक आत्म्याला नाही ओळखत ना देवाला, देवाचं तर भय नाही, जे शरीराला वाटतं त्या त्यांच्या वासना पूर्ण करत असतात. डोळ्याची वासना, ह्याची वासना, त्याची वासना, कधी तृप्त होत नाही, कधी तृप्त होत नाही. लक्षात ठेवा, आज आपल्यामध्ये देवाचा आत्मा आहे आणि येशू ख्रिस्ताने जे योहान 14:15-16 मध्ये सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा की सत्याचा आत्मा येईल तो तुमच्याबरोबर सदा सर्वदा राहील. एवढंच नाही तर तुम्हामध्ये वस्ती करील. देवाचा पवित्र आत्मा फक्त आपल्या सोबत नसतो, आपल्या आतमध्ये पण असतो, आपल्या शरीरामध्ये असतो. आणि म्हणून आपण देह स्वभावाप्रमाणे, देहाच्या वासनांप्रमाणे जगावयाला मोकळे नाही. कारण जर देह स्वभाव प्रमाणे जगलात तर तुम्ही मरणार आहात. तसे तर सगळेच मरणार आहात, पण हे मरण आहे आध्यात्मिक मरण. परंतु जर तुम्ही आत्म्याने शरीराची कर्मे ठार मारली तर जगाल. आणि जर तुम्ही आत्म्याने शरीराची कर्मे म्हणजे शरीराच्या वासना ठार मारल्या तर जगाल. फक्त आत्म्याद्वारेच आपण हे काम करू शकतो, आत्म्याद्वारेच हे काम करू शकतो.
हे लक्षात ठेवा. त्याच्यासाठी आपण आत्म्याप्रमाणे जगलं पाहिजे, त्याची इच्छा आहे. देह स्वभावाप्रमाणे नव्हे तर आत्म्याप्रमाणे आपण चाललं पाहिजे. कारण तो आधी म्हणतो, तुम्हामध्ये जर देवाचा आत्मा वस्ती करत आहे तर तुम्ही देहाच्या अधीन नाही, आत्म्याच्या अधीन आहात. आणि जर कोणाला ख्रिस्ताचा आत्मा प्राप्त झालेला नसेल तर तो ख्रिस्ताचा नाही. आपण तर ख्रिस्ताचे आहोत, कारण ख्रिस्ताचा आत्मा, देवाचा आत्मा, पवित्र आत्मा आपल्यामध्ये आहे. हे जे सत्य आहे माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ही आपली ओळख आहे, ही आपली पहिचान आहे, ही आपली आयडेंटिटी आहे. जगामधील जे लोक आहेत त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये हा फरक आहे, लक्षात ठेवा. फार मोठा आध्यात्मिक फरक आहे. त्यांच्याकडे नाही, जग त्याला ग्रहण करू शकत नाही. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, जेव्हा त्यांनी सत्याच्या आत्म्याचं वचन दिलं योहान 14:15 मध्ये, ते त्याला ग्रहण करू शकत नाही, कारण ते त्याला ओळखत नाही. आपण ओळखतो, तर आपण त्याच्यावरती विश्वास ठेवतो. एवढंच नव्हे तर त्याचा पवित्र आत्मा आपल्यामध्ये आहे, तो कार्य करतो. म्हणून आपण पवित्र आत्म्याप्रमाणे चाललं पाहिजे. परंतु जर आपल्याकडून चूक झाली, जर हे दाराचा पिता परमेश्वर आहे, तो म्हणतो या चला वादविवाद करा, बुद्धिवाद करा, तुमची पातके लाखेसारखी लाल असली, बर्फासारखी शुभ्र होती. Praise the Lord.